ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पंचवीस मे रोजी अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी या ठिकाणी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राहुरी तालुका O B C V J N T कार्यकारिणीची निवड Balasaheb Kiswe O B C V J N T प्रदेश अध्यक्ष तसेच अहिल्याबाई होळकर शेळी मेंढी पालन महामंडळ उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा यांच्या नेतृत्वात तसेच श्री प्रदीपराज भोंडे शिवसेना O B C V J N T जिल्हा अध्यक्ष तसेच श्री बाबूशेठजी टायरवाले शिवसेना अहिल्यानगर दक्षिण जिल्हाप्रमुख तसेच श्री राजूभाऊ शेटे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष तसेच शिवसेना नेते, श्री राजेंद्रभाऊ लोंढे शिवसेना शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर, श्री जयवंतराव पवार शिवसेना उपजिल्हाप्रमुख तसेच श्री प्रशांत भाऊ खळेकर शिवसेना राहुरी तालुका उपप्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका कार्यकारिणीच्या सदस्यांचे अधिकृत शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून त्यांना नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यकारिणीची निवड करण्यासाठी शिवसेना राहुरी तालुका उपप्रमुख श्री प्रशांत भाऊ खळेकर यांनी मोलाचं योगदान दिलं आहे. तसेच या कार्यक्रमाच्या वेळी सूत्रसंचालन त्यांनी केलं आहे. कार्यक्रमासाठी श्री अशोकराव तनपुरे शिवसेना राहुरी तालुका कार्याध्यक्ष, श्री बाळासाहेब कदम ज्येष्ठ शिवसैनिक, श्री वसंतराव कदम ज्येष्ठ शिवसैनिक तसेच श्री रोहित नालकर, श्री महेंद्र उगले, श्री बापूसाहेब ताकटे, श्री सतीश गायके, श्री दीपक मकासरे तसेच श्री दत्तात्रय अडसुरे, श्री राहुल भाऊ तमनर, ॲडव्होकेट पवार तसेच राजूभाऊ शेटे मित्रपरिवार आदी मान्यवरांचे मोलाचं सहकार्य लाभलं आहे. O B C V J N T कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: तालुका प्रमुख श्री बाळासाहेब रघुनाथ सत्रे, उपतालुका प्रमुख श्री अभिमन्यू बापू बाचकर तसेच उपतालुका प्रमुख श्री अरुण बाबूराव जाधव, संघटक श्री दीपक अशोक साखरे तसेच सहसंघटक श्री किशोर यशवंत पवार, कार्याध्यक्ष श्री अरविंद भाऊसाहेब भुजबळ, शहर प्रमुख अमोल हौशीनाथ शिंदे, खजिनदार तसेच सोशल मीडिया प्रमुख श्री महेश अशोक दाने तसेच सदस्य श्री ज्ञानदेव सूर्यभान ठाणगे, सदस्य श्री संदीप विष्णू कसबे, सदस्य श्री विजय बाबूराव थोरात, सदस्य श्री गंगाधर चांगदेव खळेकर आदींची नियुक्ती करण्यात आली आहे.
आज जो पक्षप्रवेश झाला, काय सांगाल याबद्दल?
आता महाराष्ट्रात सर्वात जास्त पक्षप्रवेश कोणत्या पक्षात होत असेल तर शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये. म्हणजे आज खरं शिवसेना आमच्या शिवसेनेचं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या शिवसेनेत सर्वात जास्त लोक महाराष्ट्रात आता प्रवेश करते. महाराष्ट्र नव्हे, आता मी केरळला गेलो होतो, केरळमध्ये सुद्धा शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये अनेक लोक प्रवेश करतात. कारण अडीच वर्ष शिंदे साहेबांनी जे काम केलं महाराष्ट्रामध्ये, ग्रामीण भागात गोर गोरगरीब जनतेसाठी, महिलांसाठी आणि आमच्या बहीण लाडकी बहिणीसाठी हे काम महारा महाराष्ट्रात नव्हे हिंदुस्थानात कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही असं काम आमचे शिंदेसाहेब करतात. अठरा अठरा तास, वीस वीस तास लोकांसाठी काम करतात, म्हणून लोक आता शिवसेनेत प्रवेश करतात.
या ओबीसी व्हीजेएनटी शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनी अधिकार शिवसैनिकांनी प्रवेश केला, शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि शिवसेनेमध्ये प्रवेश करून आज त्यांना त्यांचे पदवाटप केलेलं आहे आणि त्या पदाचे पत्रही दिलेले आहेत. बाबू शेठ टायरवाले जिल्हा अध्यक्ष यांच्या हस्ते त्यांना पदवाटप आणि पदाचे पत्र दिलेले आहे. तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये त्यांच्याकडून अतिशय चांगले चांगले कामं त्यांच्याकडून व्हावेत आणि शिवसेनेमध्ये अजून कसे प्रवेश करून घेता येईल आणि संघटना कशी बळकट करता येईल या अपेक्षा त्यांच्याकडून ठेवतो. आणि बाबू शेठ टायरवाले जिल्हाध्यक्ष यांनी या कामासाठी, या पदवाटप करण्यासाठी जो वेळ दिला त्यांचे आभार मानतो आणि आपणही सर्वजण उपस्थित राहायला आपले आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.